नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
गोमांस वाहतूक प्रकरणात तिसरी अटक. बेकायदेशीररित्या गोमांसाची वाहतूक व विक्री केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी कारवाई करत तिसऱ्या फरार आरोपीला अटक केली आहे. यामुळे या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या तीनवर पोहोचली आहे. विशेष म्हणजे कोणतीही तांत्रिक मदत किंवा पूर्व माहिती नसताना केवळ गोपनीय बातमीदाराच्या आधारे कारवाई करण्यात आली. काही दिवसांपूर्वी पनवेल शहर पोलिसांनी गोमांसाची बेकायदेशीर वाहतूक करणारं वाहन ताब्यात घेतलं होतं. यावेळी मोनिउद्दीन शेख राहणार शिवाजीनगर गोवंडी आणि पासू उस्मान कुरेशी राहणार मानखुर्द या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र वाहनाचा चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. या फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पनवेल शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं विशेष तपास सुरू केला होता. तपासादरम्यान फरार आरोपी मोहम्मद अली अकबर अली शहा राहणार अँटॉप हिल मुंबई हा अँटॉप हिल परिसरात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस कर्मचारी तुषार बोरसे, मिथुन भोसले, संदेश म्हात्रे, शशिकांत काकडे यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीने सापळा रचून आरोपीला अँटॉप हिल येथून ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेला मोहम्मद अली शहा या सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मुंबईतील विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. पनवेल शहर पोलिसांनी त्याच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत कलम तीनशे पंचवीस आणि तीन पाच सह इतर संबंधित कलमान्वये कारवाई केली. या कारवाईमुळे गोमांसाच्या बेकायदेशीर वाहतूक व विक्री विरोधात पनवेल शहर पोलिसांनी कठोर भूमिका घेतल्याचं स्पष्ट झालं. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.